जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून मित्रांनो सर्वात मोठी आजची संध्याकाळची घडामोड. तब्बल पाचशे ते सातशे गाड्यांचा ताफा थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती झालाय. भव्य असा पक्षप्रवेश, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. मित्रांनो, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील शिंदेगट संपूर्णपणे खाली. बघूया नेमकं काय घडलंय. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पूर्णपणे कात टाकू लागली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये देवाभाऊंचा प्रवेश झालाय. तब्बल पाचशे गाड्यांचा ताफा नाशिकवरून निघाला आणि थेट ठाकरेंच्या मातोश्रीवरती, मातोश्रीसमोर उभे राहायला जागा नव्हती अशा प्रकारचा हा प्रवेश झाला. नाशिकच्या देवाभाऊ वाघमारे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. देवाभाऊ नावावरून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवरती टीका केली आहे. त्या देवाभाऊंकडे सर्व काही आहे तरी फोडाफोडी करतात, आमच्याकडे देवाभाऊ आलेत, तुम्हाला मात्र संघर्ष करावा लागतोय. नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी माजी आमदार देवाभाऊ वाघमारे यांनी आपल्या जवळजवळ सात हजार कार्यकर्त्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटात प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचं नाव सारखं असल्याचं बोललं. मातोश्री येथे नाशिकमधील पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश झाला. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. नाशिकचे अपक्ष उमेदवार देवाभाऊ वाघमारे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी एक देवाभाऊ आहेत, त्यांच्याकडे सर्व काही आहे तरी फोडाफोडी करतोय अशी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केली. यावेळी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच सात ते आठ नगरसेवक या सगळ्यांना घेऊन झालेला हा पक्षप्रवेश. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची नाशिकमधील शिवसेना खिळखिळी झाली होती, परंतु देवाभाऊ वाघमारे यांच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंना नाशिकमध्ये खूप मोठी ताकद मिळाल्याचं सध्या बोललं जात आहे. देवाभाऊ वाघमारे यांचं खूप मोठं कार्य नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागासह शहरी भागामध्ये आहे. त्यामुळे हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा नवसंजीवनी देणारा ठरेल. नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून गेल्या आठवड्यातच दोन जिल्हाप्रमुख यांनी ठाकरेंची साथ सोडली होती, परंतु आता हा झालेला आजचा प्रवेश ठाकरेंसाठी खूप मोठा लाभदायक ठरू शकतो. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरेंची युती झाली तर मात्र नाशिकवरती भगवा फडकवण्यापासून कोणी रोखू शकत नाही असं वाघमारे यांनी म्हटलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नाशिक जिंकणार, प्रतिक्रिया द्या.